साताऱ्यात महायुतीचे महाशक्ती प्रदर्शन. आज दिनांक अठरा एप्रिल रोजी राज्यसभा खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा सातारा लोकसभा उमेदवारी अर्ज भरतेवेळी सातारा जिल्ह्यातील हजारोंच्या संख्येने तळपत्या उन्हात जनसमुदाय उसळला होता. आपल्या लाडक्या राजांना उमेदवारी अर्ज भरतेवेळी आपली किमान हजेरी लागली पाहिजे या हेतूने मोठ्या प्रमाणामध्ये महिलासह अनेक नेत्यांची कार्यकर्त्यांची गर्दी होती. त्यातच खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे महायुतीचे उमेदवार असल्यानं Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी हजेरी लावली होती. सोबतच सातारामध्ये जावळी विधानसभेचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, माणचे आमदार जयकुमार गोरे, कोरेगावचे आमदार तथा महेशजी शिंदे, वाईचे आमदार मकरंद आबा पाटील, कराडचे अतुल आबा भोसले, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, रिपाई आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत साताऱ्याच्या गादीला पराभव व्हावा लागला होता आणि हा पराभव संपूर्ण Maharashtra च्या जिव्हारी लागला होता. या पराभवानंतर अनेकांनी माध्यमांसमोर हळहळ व्यक्त केली होती. त्यामुळे या निवडणुकीत खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या विजयासाठी महायुतीने महाफिल्डिंग लावून विजयी करावं असं गादीला मानणाऱ्या प्रत्येकाला वाटत आहे, असं मत उपस्थितांनी व्यक्त केलं आहे.
या सातारकरांनी केलेला आहे. त्यामुळे संपूर्णपणे प्रचंड मताधिक्याने
साहेब साहेब शरद पवारांनी मोठ्या प्रमाणात सभा या सातारा लोकसभा मतदारसंघासाठी घेतल्या. उदयनराजेंनी हे बोलून सुद्धा दाखवलं. काय वाटतं काय?
अरे बाबा, सभा घ्यायचा अधिकार प्रत्येकाला आहे. आमच्याकडे चार आमदार महायुतीचे आहेत आणि दोन ज्या विधानसभा आहेत त्याच्यामध्ये महायुती प्रचंड ताकदीची आहे. त्यामुळे पूर्णपणे यावेळेस उदयनराजे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. आजचा ट्रेलर आपण बघितलेला आहे. पिक्चर मतदार मतदानाच्या दिवशी बघा.
आहे, प्रचंड मतदान होणार आहे आणि निश्चितपणे मोदीजींच्या चारसो पार मध्ये छत्रपती उदयन महाराज साताऱ्यातून असतील.